राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये उभं राहून सोपे व्यायाम करायचे, उभं राहून वजन कमी करायचे आणि उभं राहून तुमचं पोट आणि कंबर पूर्णपणे कमी करायचे. असेच व्यायाम घेऊन आले आजच्या व्हिडिओमध्ये, जे तुम्ही उभं राहून आरामशीर करू शकता. लेडीज पण आणि जेंट्स पण, महिला पण आणि पुरुष पण, एकदम सोप्या पद्धतीनं करणारे व्यायाम आहे जे तुम्हाला रिझल्ट देणारे वजन कमी करण्यासाठी, जे रिझल्ट देत आहे तुम्हाला पूर्ण शरीराचं वजन कमी करण्यासाठी. तर टाईम बिलकुल वेस्ट नाही करूया, लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. आता पहिल्या व्यायामामध्ये काय करायचं, दोन्ही हातांना तुम्हाला ह्या पद्धतीनं समोर घ्यायचं आहे. समोर घेऊन लॉक करायचे, मुठी बंद ठेवायची आहे आणि फक्त उजव्या बाजूला वळायचं आहे आणि उजवा पाय मागे जाईल, डाव्या बाजूला वळायचं आहे, डावा पाय मागे जाईल. ताण पोटाला येतोय, कमरेला येतोय. जो उभा राहून करतोय 50चा सेट घ्यायचा आहे, 25-25चे रेपिटेशन घ्यायचे. हात समोर पुढे घ्यायचे, लॉक करायचे, मुठी बंद करायचे, उजव्या बाजूला वळायचंय, उजवा पाय मागे जाईल, डाव्या बाजूला वळायचंय, डावा पाय मागे जाईल. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. आता दुसऱ्या व्यायामामध्ये हातांना समोर जसं आपण जोडतो ना त्या पद्धतीनं, देवाला जोडतो त्या पद्धतीनं हात जोडायचे आणि हे बघ, फक्त पाय उचलायचा आहे, गुडघा समोर येईल आणि टाचेला लावायचा प्रयत्न करायचा आहे. होणार नाही पण प्रयत्न करायचा आहे. हा व्यायाम घ्यायचा आहे तुम्हाला 50 टाईम, 25-25चा सेट घ्या. हे बघा, हातांना समोर घेतलंय. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. आता यातच मी तुम्हाला परत तिसरा व्यायाम देते. आता तिसऱ्या व्यायामामध्ये हे बघा, फक्त हात समोर राहतील आणि या पद्धतीनं तुम्हाला पायाला फक्त तिरपं घेऊन जायचं आहे आणि खाली वाकायचं आहे. परत हात वर जातील, पोटाला ताण पडतोय, कमरेला ताण पडतोय. हा व्यायाम घ्यायचा आहे 50 टाईम, 25-25चा सेट घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पोट आणि कंबर कमी करण्यासाठी एकदम सोपे उपाय आणि ते पण उभं राहून एकदम आरामशीर तुम्ही हे व्यायाम सकाळी सकाळी जर केला ना तर तुम्हाला रिझल्ट देणारे व्यायाम आहे. परत 10चा सेट घेऊया. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. जाऊया पुढच्या व्यायामाकडे. पुढच्या व्यायामामध्ये हे बघा, हातांना बोटांना समोर घ्यायचं आहे आणि ह्या पद्धतीनं फक्त तुम्हाला क्रॉसमध्ये जाऊन तुमच्या तळपायाला पाठीमागून हात लावायचा आहे. सोपा व्यायाम आहे, अवघड अजिबात नाही. हा व्यायाम पण करायचा आहे 50 टाईम. 25-25चा सेट घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. जाऊया आता पुढच्या व्यायामाकडे. पुढचा व्यायाम पण ह्याच पद्धतीने आहे. हातांना वरती घ्यायचं आहे आणि फक्त हे बघा या पद्धतीने हा व्यायाम पण तुम्हाला करायचा आहे सेम 50 टाइम. 25-25चा सेट घ्या. हातांना वरती घ्यायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. व्यायाम सगळे सोपे मित्रांनो, जे तुम्हाला घरातली घरात एकदम आरामशीर करून तुमचं वजन कमी करता येतील असे व्यायाम हे नक्की करून बघा. कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.